यानंतरची बातमी आहे पुण्यामधून. पुणे जिल्ह्यातील जवळपास 58 पूल हे कमकुवत असल्याचं आता समोर आलंय. सार्वजनिक बांधकाम विभागानं ही माहिती दिलेली आहे. 58 पुलाच्या दुरुस्तीचा प्रस्ताव सध्या पाठवण्याच्या हालचालींना वेग आलाय. 4 पूल वाहतुकीसाठी सध्या बंद ठेवण्यात आलेले आहेत. पुण्यातील 58 पूल हे सध्या कमकुवत असल्याची सार्वजनिक बांधकाम विभागानं माहिती दिली आहे. 58 पुलाच्या दुरुस्तीचा प्रस्ताव सध्या पाठवण्याच्या कामाला वेग आलेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सध्या हालचाली सुरू आहेत. या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी रोहन कदम सध्या आपल्यासोबत आहे. रोहन, या आधीच पुलासंदर्भातली दुर्घटना घडली आणि त्यानंतर प्रशासनाला जाग आलेली आहे आणि याच माहितीनुसार 58 पूल सध्या पुण्यातले कमकुवत आहेत. आता या पुलांची डागडुजी नेमकी आता पालिका कशी करणार आहे?
अगदी बरोबर आहे. खरं तर हा सगळा कुंडमळ्याचा प्रकार झाल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने जी आहे ते अशा पुलांची माहिती आणि तपासणी जी आहे ती करण्याचं कामकाज हाती घेतलेलं होतं आणि जवळपास 830 पुलांची तपासणी जी आहे ती करण्यात आलेली होती आणि यापैकी जवळपास 58 पूल हे कमकुवत असल्याची माहिती जी आहे ती सार्वजनिक विभागाकडून देण्यात आलेली आहे. आणि यासाठी वाहतुकीसाठी जे आहे ते जवळपास 4 पूल आता शहरातले बंद देखील करण्याचा निर्णय जो आहे तो महापालिका प्रशासनाने घेतलेला पाहायला मिळतोय आणि याच्या माध्यमातून हा सगळा जो आहे तो घटनाक्रम केला जातोय. कारण का ज्या पद्धतीने कुंडमाळ्याचा प्रकार घडलेला होता आणि त्यानंतर जे आहे ती भविष्यामध्ये अशा प्रकारची दुर्घटना दुसरी कोणतीही घडू नये यासाठी मोठी जबाबदारी जी आहे ती सार्वजनिक बांधकाम विभागाची असणार आहे. त्यामुळेच बांधकाम विभागाने जवळपास शहरातील आणि जिल्ह्यातील जे आहे ते एकूण 830 पुलांची तपासणी जी आहे ती केलेली होती. स्ट्रक्चरल ऑडिट जे आहे ते करण्यात आलेलं होतं आणि याच्यामधून 58 पूल जे आहेत ते कमकुवत आहेत आणि या सगळ्याची आता निविदा प्रक्रिया जी आहे ती सुरू केली जाईल, टेंडर काढले जातील आणि या पूल नव्याने दुरुस्ती असेल किंवा काही पूल नव्याने पाडून बांधणे असेल या सगळ्याचं कामकाज जे आहे ते आगामी काही दिवसांमध्ये हाती घेतलं जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 4 अतिधोकादायक पूल जे इतके दिवस चालू होते, प्रवाशांसाठी वापरात होते, ते 4 पूल आता वापरण्यायोग्य नाहीयेत असं म्हणून हे चारही पूल जे आहेत ते वाहतुकीसाठी बंद ठेवलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
पण रोहन, या संदर्भामध्ये मान्सून पूर्व या सगळ्या गोष्टी करणं गांभीर्याचं होतं. आता ही नंतर आता शहाणपण आलंय का आता प्रशासनाला?
अगदी बरोबर आहे. खरं तर कुंडमळ्याचा इतका मोठा प्रसंग घटना घडल्यानंतर या सगळ्याला जाग जी आहे ती आलेली पाहायला मिळते. खरं तर असे प्रकार घडल्यानंतरच या सगळ्याला जाग जी आहे ती प्रशासनाला येते आणि असं वेळोवेळी महाराष्ट्राला अनुभवायला मिळाले.
धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.